Spardhaparisha digital study, 18 जानेवारी 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. 18 जानेवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1778, कॅप्टन जेम्स कुक हवाई बेटांवर पोहोचणारे पहिले युरोपियन ठरले. 1911, युजीन बी इलाय यांनी USS Pennsylvania जहाजावर विमान उतरवले. 1956, संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी मुंबईत गोळीबार, 10 ठार, 250 जखमी, 24 तास कर्फ्यू. 1964, न्यूयॉर्क येथे वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या इमारतीचे भूमिपूजन. 1974, इजिप्त आणि इस्रायल यांच्यात शांतता करार झाला. 1997, नॉर्वेच्या बोर्ग औसलँड यांनी एकट्याने अटलांटिक महासागर पार केला. 1998, मदनमोहन पुंछी हे भारताचे 28वे सरन्यायाधीश झाले. 1999, अमर्त्य सेन यांना भारतरत्न सन्मान जाहीर. 2005, जगातील सर्वात मोठे प्रवासी विमान एअरबस A380चे अनावरण. जन्मदिवस. 1842, महादेव गोविंद रानडे, न्यायमूर्ती व समाजसुधारक. 1889, शंकर काशीनाथ गर्गे, दिवाकर, नाट्यछटाकार. 1920, बी विठ्ठलाचारी, भारतीय दिग्दर्शक व निर्माते. 1933, जगदीश शरण वर्मा, भारताचे 27वे सरन्यायाधीश. 1972, विनोद कांबळी, भारतीय क्रिकेटपटू. 1952, वीरप्पन, कुख्यात चंदन तस्कर. 1882, ए. ए. मिल्ने, विनी the Pooh या पुस्तकाचे लेखक. मृत्यू दिवस. 1936, रुडयार्ड किपलिंग, नोबेल विजेते ब्रिटिश लेखक. 1947, के. एल. सैगल, प्रसिद्ध गायक व अभिनेता. 1993, Atmaram Raoji Bhat, Maratha Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे संस्थापक. 2003, हरिवंशराय बच्चन, प्रसिद्ध हिंदी कवी व साहित्यिक. 1995, सादत हसन मंटो, प्रसिद्ध लेखक व पटकथालेखक. 1862, जॉन टायलर, अमेरिकेचे 10वे राष्ट्राध्यक्ष. विशेष दिवस. 1. थेसॉरस दिन, थेसॉरस डे. हा दिवस शब्दसंपत्ती समृद्ध करण्यासाठी व शब्दकोशांचा उपयोग करण्यासाठी प्रेरणा देतो. थेसॉरस तयार करणारे पीटर मार्क रोजेट यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. 2. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील बलिदान स्मरण दिवस, भारत. 1956 साली संयुक्त महाराष्ट्रासाठी लढा देताना मुंबईमध्ये झालेल्या गोळीबारात शहीद झालेल्यांचे स्मरण. 18 जानेवारी 2025 चालू घडामोडी. 1. केंद्र सरकारचा आठवा वेतन आयोग 2026 पासून लागू होणार. केंद्र सरकारने जाहीर केले आहे की आठवा वेतन आयोग 2026 पासून लागू केला जाईल, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा होईल.
2. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो ने यशस्वीरित्या स्पेस डॉकिंग तंत्रज्ञानाची चाचणी पूर्ण केली. इस्रोने PSLV C-60 प्रक्षेपणाद्वारे चेसर आणि टार्गेट उपग्रहांचे यशस्वीरित्या डॉकिंग केले, ज्यामुळे भविष्यातील अंतराळ मोहिमांसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. 3. महाराष्ट्र सरकारचे इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 पर्यंत लागू. महाराष्ट्र सरकारने 2022 मध्ये लागू केलेले इलेक्ट्रिक वाहन धोरण मार्च 2025 पर्यंत लागू राहील, ज्यामुळे राज्यात इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन मिळेल. 4. फिक्कीने भारताच्या विकास दराचा अंदाज 6.4% केला. उद्योग संघटना फिक्कीने चालू आर्थिक वर्षासाठी भारताचा विकास दर 7% वरून कमी करून 6.4% असा अंदाज व्यक्त केला आहे. 5. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपालपदी अरुण मिश्रा यांची नियुक्ती. सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश अरुण मिश्रा यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या BCCI लोकपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. 6. ओडिशा लोहखनिज निर्यातीत प्रथम स्थानी. लोहखनिजांच्या निर्यातीत ओडिशा राज्य प्रथम स्थानी असून कर्नाटक आणि गोवा अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय स्थानी आहे. 7. महाराष्ट्रात बालमृत्यूंची संख्या वाढली. जानेवारी ते नोव्हेंबर 2024 दरम्यान महाराष्ट्रात 11,894 बालमृत्यूंची नोंद झाली आहे, जी चिंताजनक आहे. 8. अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी राज्य शासनाची समिती स्थापन. महाराष्ट्र राज्य शासनाने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी समिती स्थापन केली आहे. 9. केरळ राज्य सर्वाधिक इंटरनेट वापरात अव्वल. भारतामध्ये सर्वाधिक इंटरनेट वापरणाऱ्या राज्यांमध्ये केरळ प्रथम, गोवा द्वितीय आणि महाराष्ट्र तृतीय स्थानी आहे. अशाच नोट्स मिळविण्यासाठी आताचा आपल्या स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडीला फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.